आजचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे. खूप स्पेशल अशा कारणाने असणार आहे कारण आज मला आलेला युट्यूबचा पहिला पेमेंट. आज पेमेंट झाले फुल खर्चा. तू घे काय घ्यायचंय. तुझी झाले का नाही?
मग पोराचा पहिला याय ना पगार, मग खुशी मग.
मग खुशी डोळ्यात पाणी कशाला आले ना तुझ्या? हसतं कलर तर समज नाही मला. भाई जो भी लो दो लो, एक नाही लाता बंदा दो लाता है. एक तुम्हाला तिघीशे एकीला घेऊन टाका. बापरे रोमांस भाई रोमांस या
आठ वर्षामध्ये आता दिवस उगवला माझा.
दिस सोन्याचा उंगवला. सो मंडळी हॉटेल कुठला पण असू दे भाई, आपला कोली आगरी कोळी राजा दिसेलच तुम्हाला. हा बघा
आता डायरेक्ट टी ट्वेंटी फायरिंग, नुसती फायरिंग.
नुसती फायरिंग, नुसती जोर, हा नुसती जोर.
लास्टची मॅच आहे आता, लास्टचा लास्टचा मॅच आहे.
या इथं घरान बनवलं असं तर लगेच पिसायला असं काही अशी बनवले.
जल्ले ना या केल्या घरी ना लावा हात धावत नाही तर तुला finger bowl, hot water, lemon bowl सगळा पाहिजे.
रमा शंकरची बंद झाली काय सांगू तुम्हाला, रमा शंकरची.
बट माझ्या लाईफमध्ये त्या सर्वांपेक्षा मी माझ्या आई वडिलांना जास्त श्रेष्ठ मानतो. हॅलो मंडळी, good afternoon, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी आजचा ब्लॉग खूप स्पेशल असणार आहे. खूप स्पेशल अशा कारणाने असणार आहे कारण आज मला आलेला यूट्यूबचा पहिला पेमेंट, जो की कधीच आला होता बट प्रोसेसिंगमध्ये अडकला होता, म्हणजे दोन तीन महिने झाले अडकला होता तो पेमेंट, पण आज मला आलेला आहे. सो खूप हॅप्पी आहे मी आणि मला माहिती आहे तुम्ही सर्वजण सुद्धा हॅप्पी असणार, कारण हे आता मी जसं यूट्यूबचा माझा पहिला पेमेंट आला तर मी सर्वांना सांगितलं होते फॅमिली फ्रेंड्स, तर ते म्हणतात तू केलेले कष्ट, तू केलेले स्ट्रगलिंग, तू केलेलं एडिटिंग, तू केलेलं दाखवलेलं स्किल, याचा तुला पेमेंट. म्हटलं नाही, हा माझा पेमेंट नसून हे माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचा पेमेंट आहे, कारण त्यांनी दिलेला अमूल्य वेळ त्याच्यामुळे मला हे सर्व मिळत आहे आणि तुम्ही दिलेलं सर्व प्रेमामुळे मला मिळत आहे. सो हा पूर्ण माझा जो सॅलरी आहे तो तुम्हाला मी डेडिकेट करतो की तुम्ही दिलेल्या प्रेमामुळे सर्व झालेलं आहे. सो आजचा ब्लॉग तर व्हायलाच पाहिजे आणि खूप स्पेशल असणार आहे. त्याचं कारण असं आहे की मम्मीला मी त-, मला आलेल्या इन्कममधून मम्मीला मी काहीतरी गिफ्ट देणार आहे, जे की तुम्हाला मी नंतर सांगेलच. आणि गिफ्ट दिल्यानंतर मग थोडीशी आमची जी छोटीशी फॅमिली आहे, कोर फॅमिली माझी, त्यांना घेऊन जाणार थोडीशी ट्रीट द्यायला. सो पटापट निघूया, भेटू आपण डायरेक्ट तिकडे. चलो. सो मंडळी आम्ही सर्व आता निघलेलो आहोत जाण्यासाठी. ऑलरेडी खूप लेट झाला, दीड वाजला आणि सर्व आपली फॅमिली येत आहेत. चला पटापट,
इथं आधीच टाइम झाले.
कसला टाइम झाले तुला, जाऊ दे एक दिवस लेट. <laughs> चला चला सर्वजण निघलेत. तू कुठे झाला, गाडी चालवतो का तू? बस मागे. सो मंडळी आता आम्ही निघलेलो आहोत. काय झालं वहिनी? सो मंडळी आता आम्ही निघलेलो आहोत आणि अशी काहीशी मंडळी आपल्यासोबत आहे आणि आमची बॉस पुढे बसलेले आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत. पहिले तर तुम्हाला बोललो सरप्राईज येतो, त्याच्यानंतर मग जाऊ आम्ही थोडी छोटीशी ट्रीट. सो चला पटापट निघूया आणि जाऊया. चलो.
So मंडळी आम्ही पोहोचलेलो आहोत आणि या लोकांना काहीच मिळणार नाहीये. या लोकांना बघू पुढच्या वगैरे पेमेंटमध्ये. आता फक्त मम्मीला मोबाईल मिळणार आहे, जे की मम्मी आणि मी चाललोय दुकानात. सो चलो आम्ही निकलतो. तुम्ही बसा मस्त एसीची मजा घ्या, तुम्ही मस्त एसीची मजा घ्या. काय मंडळी, चलो बाय.
बाय.
सो मंडळी आम्ही पोहोचलेलो आहोत नमस्कार टेलिकॉम कल्याणमधील आणि मम्मी सुद्धा आहे सोबत. चेतन भाऊजी आपल्या दुकान आहे. आहे कुठं नाही कुठं, यांच्या दुकानात या, विजिट करा. प्रमोशन किती वेळा करता दुकानाचा? चालेल, मम्मीला कुठला आवडतो आता बघूया.
ना बघ.
तसं मम्मी तर जास्त माग घ्यायला जरा हे करते, टेन्शन नको घेऊ मम्मी.
नाही टेन्शन आहे, तो असना मग काय टेन्शन घ्यायचं नाही.
चेतन भाऊ बघ हसतोय. आज पेमेंट झाले फुल खर्चा. तू घे काय घ्यायचंय तुला, आखा दुकान नको घेऊ फक्त बस.
अख्खा दुकान एकच मोबाईल घ्यायचा.
हा बघ आता कुठला तुला पसंत येतो तो बघ. सो मंडळी फायनली मम्मीला मोबाईल पसंत आलेला आहे आणि असा काहीसा मोबाईल पसंत आलेला आहे. ओके हॅपी का?
हा ठीक.
हॅपी अरे बाबा. सो मंडळी फायनली मम्मी हॅपी झालेली आहे. पहिला युट्यूबच्या सॅलरी मधून मम्मीला फोन घेतोय, तर मम्मी सुद्धा हॅपी आहे आणि मम्मीच्या जास्त हॅपी मी आहे because of खुशी आले.
व्हायब्रंट होतोय.
बोला आता ओपन कर आरामात इथून खोल.
आहे ना असं सेम पीस दुसरा
हा हा अहो मागचं दाखव ना, उलटा दाखवला.
उलटा देऊन टाक.
सो मंडळी असा काहीसा मोबाईल घेतलेला आहे.
कोणाच्या वेळी तेव्हा ना
काय काय काय
कोणाच्या वेळी उलट नव्हतं दाखवलं, सरळच दाखवलेला.
मग खुशी झाले का नाही?
मग पोऱ्याचा पहिला आहे ना पगार, मग खुशी मग
मग खुशी डोळ्यात पाणी कशाला आले ना तुझ्या? हसतं कलर तर समजे नाही मला.
पहिला पगार आहे ना पोऱ्याचा. आता आपल्या अकाउंट कडून एवढा मोठा झाला, आता त्याचा पहिला पगार आहे तर ते
अह खुशी तर देखो. मग पार्टी नाही, पोराचा पगार झाले तर
मग आता हॉटेलला पण जायचं आहे ना.
अभी मेरे चल जाएंगे जाएंगे चलो. सो मंडळी मम्मी तर हॅपी झालेली आहे. आता बाकी मंडळी आपली ती बघा तिकडे गाडीत बसलेली आहे. एसी वैतागले असेल ती, त्यांना घ्यायला जाऊ आपण, त्यांना घेऊन जायचंय. सो चलो मंडळी आयो मम्मी, मम्मीला मंडळी आयफोन घेतो, आयफोन घेऊ का?
नका, हेच बरोबर आहे, नको नको.
मम्मीला ते महागडे मंडळी आवडत नाही, बोलता हेच बरं आहे
आपल्याला काय फोन आलं ना जे करायचं बस, दुसरं काय दुसरं काय करायचं आहे.
एवढाच, बाकी काहीच नाही. आता ते बघतो ना तू माझे व्हिडिओ नाही बघत का
व्हिडिओ पण बघतो ना.
युट्यूबला? व्यवस्थित लाव ना. सो मंडळी निघलेलो आहोत फायनली. आमची शॉपिंग झालेली आहे आणि आमची बॉस निघलेले आहे. बॉसचा मोबाईल हातातच ठेवलेला आहे. मला सांगते बॉक्स बॉक्समध्येच ठेव मोबाईल. म्हटलं आता वापर नाही, बोलता बॉक्समध्येच ठेव मोबाईल. कशाला बॉक्समध्ये? नवीन आहे ना.
मग आता काय
<laughs> तुमका तुम्हाला तर माहिती आहे, बोलते नवीन आहे. आता काय बॉक्समध्ये का ठेवू?
हातामध्ये घेतलं ना त्यासाठी बॉक्स मध्ये नाही घेतला ना.
बोलते राहू दे ना, बोलते नंतर काढू घरी गेले. म्हटलं अरे वापर, आता नाही ऐकत आमची शेट. हा आता माझा व्हिडिओ रोज.
हो, रोज.
मम्मीकडे आधी पण अँड्रॉइड मोबाईल होता मंडळी, बट तो थोडासा खराब झाला होता त्याच्यामुळे. सो चलो आता आपली कंटाळली असेल गाडीवाली पब्लिक, एक दीड घंटा घालवले आम्ही इथं, ते पुरा वैतागला असेल गाडी एसी बसून बसून. चल काच खोला काच भाई, जो भी लो दो लो, एक नाही लाता बंदा दो लाता है. एक तुम्हाला तिघीशे एकीला घेऊन टाका, तुमच्या तिघीशे एकीला चापा काटा उरवा, तिथं झोपली. अय शेठ, दीदी शेठ झोपली आमची. तिघ जण चापा काटा उरवा, एक तुम्हाला तिघीना घ्या, मजा करा. सो मंडळी आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आपली सगळी फॅमिली आलेली आहे. या लवकर. काय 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 मम्मीचे बॉडीगार्ड बॉस आहे, बॉस आमची बॉस. आणि आपला ते लिहून टाकायचं ना आमचा welcome to Adesh Patil blogs, असं पण आहे का? चालेल चालेल, पुढच्या वेळी नक्की सांगून येऊ. सो चलो, लिफ्ट कशाला फर्स्ट फ्लोअरला आहे, चला खरा हो. पण अर्धी फॅमिली आपल्या आधीच पोचले. हे बघा हे लोक चालले धावत धावत. अर्धी फॅमिली आपली ऑलरेडी पोचलेली आहे. हे दोघं इकडे
जाय आतमध्ये जाय.
आणि आमची ताई पण पोचलेली आहे, ही बघा इकडे. सो चलो. तर मंडळी हा मेन्यू पण एकदम असा एकदम ओल्ड आहे, म्हणजे जे असतात ना राजेवाडे टाईप तसं मला वाटतंय. आणि आतमधला पण तुम्ही बघा जसं की एकदम एकदम ते हॉरर टाईप पण वाटतं थोडं थोडं मंडळी. सो असा काहीसा आहे. सो द्या पटापट ऑर्डर. दिली का ऑर्डर? दिली ऑर्डर. हे लोक आले होते आधी, यांनी दिली ऑर्डर. काय भाऊ?
हो, एकदम ओके आहे का?
ओके मग thank you.
Okay, me thank you का.
अरे बापरे, अरे बापरे, रोमांस भाई रोमांस.
हा,
या
आठ वर्षामध्ये आता दिवस उगवला माझा.
दिस सोन्याचा उंगवला, आठ वर्षामध्ये आज उगवले.
आठ वर्षांनी उगवला. आज उगवले दिवस.
आणि त्यान पण यांच्या काढून दिला, आणला पण नाही अनेक एकदा. पाच हजार रुपयाला भेटतं तो पण नाही आणला, बघला ना भाई, सस्त्यान भेटला म्हणून करून टाकला.
हो ना.
पाणी थंडा देतो ना भाई, साधा कोण पिते एवढ्या गरमीन काय भाई?
हा, बरोबर आहे.
साधा पण पिता थंडा. याचं बघा, त्याचे नखरे बघा, ते बघ कोणाचं काय तर कोणाचं काय. आणि अशी सगळी सिटिंग पोझिशन आमची, वहिनी तिकडे, दिदी तिकडे, आमची बॉस इकडे माझ्या बाजूला बसलेली आहे, हे दोघं इकडे, ते दोघं इकडे, आणि ताई तिकडे बसलेली आहे. असं सगळं आहे. पहिले आम्हाला लय मसाला पापड, जे की सगळीकडे सर्वात पहिलेच येतं, बाकी ऑर्डर नंतर येतात. ते बिचारे भुकलेले आहे ते तिघ जण, ते बघ कसं बघतात. आलेला आहे त्यांचा स्टार्टर असा काहीसा. हे घ्या, सुरुवात करा. ए स्पर्श स्पर्श स्पर्श, हे बघ आलं. सुरू करो अभी हमला, हमला करो अभी इस पे हमला. अजून येतात मंडळी स्टार्टर, सध्या हे घेतो आम्ही खाऊन. चलो स्पर्श, हे स्पर्श. तर मंडळी दोन ते तीन स्टार्टर झाले तरी अजून त्यांना स्टार्टरच पाहिजे. जेवायचं नाही का? हा
मग तू खाणार नाही का मागवलं हा.
खाणार नाही का? याला देऊ नका रे. दोन ते तीन स्टार्टर झाले तरी मंडळी अजून स्टार्टरच पाहिजे. जेवायचं कधी? वाजले किती? घ्या घ्या घ्या. चला मंडळी, भेटूया आता खाऊन. मला पण भूक लागली तशी, त्यांच्या नावाने मी मागवतो. सो मंडळी, हॉटेल कुठला पण असू दे भाई, आपला कोली आगरी कोली राजा दिसेलच तुम्हाला. हा बघा,
थांब, त्याला बाहेर पाडू.
आगरी कोल्यांचा आपला मस्त फ्रेम लावलेला आहे इकडे. खूप भारी वाटतं ते बघून जेवायला. बघा, आपला कोळी राजा नाचतोय, गातोय, काहीतरी सण दाखवलाय त्यांनी तिकडे. आणि कुठलाही हॉटेल असू द्या, end of the day Agri Koli असायलाच पाहिजे सगळीकडे आपल्याकडे. सो चला,
काय हा
काय पाहिजे तुम्हाला? चिकन पाहिजे की बटर चिकन? हे हो हो आंदोलन नाही करायला घेतला तुम्ही.
बाबू, आवाज असते.
याचा काय चाललंय? हे काय कांद्यावर टाकायला घेतले लिंबू?
लिंबू मीठ पण लागतं त्याला.
हा
लिंबू टाकलं ना समजा कांद्यावर, कांद्यावर लिंबू टाकलं ना का मीठ लागतं त्याला.
हा काय सांग काय सांगता आणखी आता?
आता कधीपासून आमची टेस्ट चालू होती, आता फायनल चालू झाली आता. लास्टच आहे डायरेक्ट टी ट्वेंटी.
म्हणजे बोलायचा काय तुला? आता स्टार्टर संपला, आता मेन कोर्स आला.
हा, आता मेन कोर्स चालू झाला, आता डायरेक्ट टी ट्वेंटी फायरिंग.
नुसती फायरिंग, नुसती जोर.
नुसती फायरिंग. लास्टची मॅच आहे आता, लास्टचा लास्टचा मॅच आहे.
हा, नुसती जोर. वा वा वा. आणि फायनली फायनली आमचा मेन कोर्स आलेला आहे. अजून एक अ, येतोय मेन कोर्स मधला, तोपर्यंत भूक लागले. सो आता एक ही चिकन अंड्याने अजून काहीतरी एक ऑर्डर केले, ती अजून येते. भाऊ, ए स्पर्श भाऊ, नुसती जोर. लक्ष पण नाही मंडळी त्यांचा. अभी उनका ध्यान में नहीं रहेगा हमारे तरफ. हम भी
अशी तर अशी या इथं घरान बनवलं असं तर पिसायला असं काही अशी बनवली.
जल्ले ना या केल्या.
हा, अशी बोलले.
हा नाही, ये बघ, यो यो मम्मी, यो हॉटेल आल्यावर नाही बोला. आता हे किती जल्ले हा. नाही तर सांगतात तंदूर रोटी हा ना, घरी सांगतात जळलेली भाकर.
मग थोडी पण नाही करून देत नाही.
घरी घरी सांगतात जळलेली भाकर, इथं सांगतात तंदूर रोटी. काय बोलणार? असं मंडळी, असं सगळं चालू आहे इकडे मजाक मस्ती. आणि आता आम्ही घेतो थोडंसं जेवण. सो भेटूया आपण जेवण. चलो दीदी, राईस काय? डायटिंगवर आहे तू म्हणून राईस नको तुला. अरे राईस नको ना, दुनियाभरचा बाहेरचा खातं, पाणीपुरी, फ्रँकी, शॉर्मा, तेव्हा डाईट असतं. हो, मग रोटी तू साधीच घेतं पहिल्यापासून.
नाही, बटर.
हिने बटर घेतलेली का? मग आम्ही साधी. वा अरे वा. आणि म्हणे डाईटवर.
रोटी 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 साधीच घेतल्या, राईस पण नाही घेतला, फक्त रोट्या पाच खाल्या नाही, बाकी काहीच नाही.
<laughs> ये बात भी सही है.
बाकी काहीच नाही.
हा,
कोल्ड ड्रिंक तर तिसरी आली परत.
कोल्ड्रिंक तिसरी आली तुझी. हा, तिने नको.
राईस नाही, डायटिंग आहे, फक्त रोट्या पाच खातात.
तुम्ही कोल्ड्रिंक तीन वेळा थंडा पिला, पाच रोट्या खाल्या ना, सांगते डाईटवर राईस नको मला. वा अरे वा. राईस पण घेलच ती, ते व्हिडिओ मध्ये बोलतं, ब्लॉग मध्ये ते घेलच राईस, मला माहिती आहे.
नाही, जावई कमी बोलतील. बोलायला पोरीनं नेलं बोललो हॉटेलमध्ये मग जावईने नाही नेलं.
बघला बाबा, जावई तुझा तू बघून घे बाबा.
जावईने
माझ्या बहिणी शेत मी बोलवलं, जावई तुझा तू बघून घे बाबा.
जावई नाही आलं, सांगितलेलं फोन करून.
माझ्या बहिणी शेत मी माझ्या पेमेंट पेमेंटच्या सॅलरीमधून बोलवलं, आता जावई तुझा ते तू बघून घे काय ते.
खातात आंबट.
Chicken leg piece, chicken leg piece.
काय काय काय
हा, देखा.
खा आता चिकन लेग पीस.
तो तो झोपला तिथं खाता खाता.
नाही, एक तर मंडळी झोपला खाता खाता. अरे एक घास खाला आणि दोन तीन घास झोपला. दीदी घरी न लावा हात होतं नाही तर तुला finger bowl, hot water, lemon bowl सगळा पाहिजे.
Hello.
घरी बटर नाही टाकत ना आपण, इथं बटर आहे ना, ऑइली ऑइली.
अरे बापरे, असं आहे का? Okay okay. So मंडळी आता झालंय जेवण आणि ना चालता चालता आवर हे झाल्याने आलसावल्याने सगळी लोक
खाऊन खाऊन टाईट झाले सगळे.
खाऊन खाऊन एवढं जाड झालं का चालव नाही
दुपारचा पण संध्याकाळचा पण झाला.
आवर.
तुझं सगळं
सो मंडळी आता हॉटेलमधून निघलो आणि आता यांची डिमांड आहे आईस्क्रीम. काय पाहिजे तुला?
मला आईस्क्रीम तुझं सगळं घेऊन चालले.
सगळा पेमेंट संपून टाकायचा असं?
हा.
मंडळी यांचं असं म्हणणं आहे का सगळा पेमेंट तुझा आजचाच संपला पाहिजे, असं यांचा प्लॅन चालू आहे. ते बघा मागचे पण हसतात, बॅलन्स ठेवायचाच नाही बोलते.
बॅलन्स ठेवायचाच नाही.
वा, तर बघूया अजून काय आता.
सगळा पहिला पेमेंट फॅमिलीच्या नावावर.
तसाही तो फॅमिलीच्या नावावरतीच झाला ऍक्च्युली मध्ये. सो आता बघूया, आता आईस्क्रीम खायला जाऊया आता. नाही सो मंडळी आता आम्ही आलो आहोत आईस्क्रीम खायला, जसं की यांची डिमांड होती आणि आलेलो आहोत आपण नॅचरल्सला, जे की नेहमी तुम्ही हाच ब्रँड बघता because of सर्वांचा फेवरेट आहे, माझा पर्सनली माझा फेवरेट सुद्धा सुद्धा आहे. That's why आम्ही आलेलो आहोत. आणि बच्चा पार्टी आपली झाली चालू घ्या.
हे हे घे भाजी.
आणि या लोकांची पण झाले, तुमची पण झालेत घ्या. सो अशी आपली सगळी मंडळी आईस्क्रीमची मजा घेत आहेत. हे काय घेतले पाहिजे तुम्ही? आईस्क्रीम आहे का? मग आईस्क्रीम कुठे आहे त्याच्यात?
आंबा आहे.
आहे का? हाय हाय हाय.
कंचा आंबा आहे?
मी मिळून खाणार आहे दोघं जण.
बदामी आहे का हापूस आंबा आहे?
काय
कंचा आंबा आहे? बदामी का हापूस आहे का विचार.
दीदी, माझ्या नेऊ नको, ते आमचे आंबा आहे.
बदामी आहे का हापूस?
हा, हापूस आहे का? अजून घ्या चार पाच माणसांना.
भाई नॅचरल येऊन भाई टेंडर कोकोनट ज्याला ज्याला आवडतं नॅचरलची त्यांनी कमेंट करून सांगा. भाई टेंडर कोकोनट ऑलवेज बेस्ट आहे नॅचरलची, कमेंट करून सांगा.
तुझ्यापेक्षा भारी ती आहे. त्याला विचार माग कंची आहे
महागाचा विषय नाही, कोणी कमेंट करून सांगा टेंडर कोकोनट नॅचरलची भारी आहे.
ए सगळ्यात भारी चॉको
का मँगो भारी?
हा सबसे अच्छा
सगळ्यात भारी चॉको चिप्स.
अरे
कोकोनट.
कोकोनट.
रमाशंकरची बंद झाली आता काय सांगू तुम्हाला. रमाशंकरची आईस्क्रीम होती.
याला दम आहे. नाही पण दम आहे.
रमाशंकरची आईस्क्रीम होती, आईस्क्रीम नव्हती.
बच्चा पार्टी हे यो यो घातला पेर घातला यो घातला पेर. सो मंडळी आताच घरी वगैरे आलो आणि तुमच्याबरोबर मला एक शेअर करावं असं वाटतंय की मी बरेचसे ब्लॉग बघितले यूट्यूब फर्स्ट पेमेंटचे, म्हणजे यूट्यूबला बरेचसे बघितले. त्याच्यामध्ये आपला प्रत्येकाने आपापला यूट्यूबचा जो पहिला पेमेंट आहे तो कोणी मित्रांबरोबर सेलिब्रेट केला, कोणी बायकोबरोबर केला, कोणी गर्लफ्रेंडबरोबर केला. यांच्याबरोबर शेअर करणं वाईट आहे असं मी बिलकुल म्हणत नाही आहे. करा, बिंदास करा, ते एवढेच इम्पॉर्टंट आहेत. बट माझ्या लाईफमध्ये त्या सर्वांपेक्षा मी माझ्या आईवडिलांना जास्त श्रेष्ठ मानतो आणि आईवडिलांना जास्त प्रायोरिटीज देतो. म्हणजे पहिली प्रायोरिटी माझ्या आईवडील आहेत, सो मी त्यांना जास्त प्रायोरिटी मानतो. सो त्याच्यामुळे मी माझा पहिला पेमेंट आईसोबत एन्जॉय केला आणि ह्या सर्वांचं क्रेडिट तुम्हा यूट्यूब फॅमिलीला जातो, कारण तुमच्यामुळे हा दिवस आला आहे. आणि आज आपण आपल्या आईला एक छोटीसा गिफ्ट दिला आहे. बट इन फ्युचर जर असंच तुमचं प्रेम असलं तर खूप काहीतरी मोठा आपण युनिक करू आईसाठी. सो नक्कीच आईसाठी युनिक करेल. आणि तुमच्यामुळे आजचा दिवस मला खूप एन्जॉय करता आला. सो I hope तुम्हाला सुद्धा हा दिवस बघून आनंद वाटलाच असेल, कारण तुमची पूर्ण यूट्यूब फॅमिलीमुळे आज मी जे पण आहे ते आहे. सो I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला. असंच तुमचा प्रेम असू द्या. आजचा पहिला पेमेंट हा तुमच्यामुळे झालेला आहे. सो धन्यवाद पुन्हा एकदा. आणि एवढं बोलून आजचा ब्लॉग मी एंड करतोय. सो भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.